मेरे पास अल्फाज का इतना ज़ख़ीरा भी नहीं है और मैं अगर कुछ बोलूँगा ज़्यादा तो शायद बोलते बोलते मैं भावुक भी हो जाऊँगा और आंखों से आंसू भी निकलेंगे। लेकिन ये मौका ऐसा है कि मैं सर की तारीफ़ तो बाद में कोई और मौके पे करूँगा, लेकिन मैं उनको ये दुआएं देता मेरे तरफ से। मैं जब वहाँ गया था हज के लिए तो वहाँ पर दुआ करना पड़ता कि जो हमारा काबा है उसको देख के कि ऊपर वाले, मैं जो भी यहाँ पे आया तो मेरी कोई भी तूने दुआ रद्द नहीं करना, यानी उसको कबूल कर लेना। तो मैं ज़्यादा किसी को दुआ देता नहीं, यानी कबूल ही होती वो, मेरे को ऐसा लगता। तो मैं सर के लिए मेरी ये दुआएं हैं दिल से कि मेरा दुनिया में कोई भी नहीं है, भाई है ना बहन है, मैं अकेला ही हूँ। तो मेरी दिल से दुआएं हैं, मैं दे रहा जैसा दुआ कि सर को कोई भी आफत बला इनको बुरी नज़र ना रखे। और जितने लोग बैठे हैं सभी के लिए है, लेकिन आज इनका जन्मदिन है सर का, इसलिए मेरी पूरी पूरी नेक ख्वाहिशात सर के और सर की फैमिली के लिए, क्योंकि घर के प्रमुख यही है, तो सर को ऊपर वाला अच्छा सर शब्द और शादाब रखे और इतनी अच्छी जगह पोस्ट पे बिठाई दिया आपको, क्योंकि उनमें अच्छाइयाँ होंगी, खूबियाँ होंगी। और ऊपर अभी AMC group ने एक डाला देव मानुस, तो देव मानुस तो है ही सर वो उन्होंने यानी आम आदमी को इज्जत देना उनसे इटकर सर से सीखना चाहिए। किसने किसी भी आम आदमी की इज्जत करते हो और उनमें अखलाकियात इतने अच्छे उनके अखलाक कि किसी से भी आपसे बात करते सर। मेरा तो कोई मतलब ही नहीं था, मैं उनके साथ ही लगा हूँ, लेकिन मेरे से जब भी मिले सर, जब एजुकेशन ऑफिसर नहीं भी थे तो आपसे बात करते थे सर। उनको मेरी एक अदा पसंद आ गई थी, कलेक्टर के सामने मेरा वो प्रोग्राम था, तो बस जब से आपसे क्या शहजाद सर आपने क्या अच्छा प्रोग्राम किए थे, आपने ऐसा किए थे, तो मेरी दुआएं हैं बस उनके साथ, मैं और कुछ दे नहीं सकता उनको अभी, बस दुआ।
हमारे संजय खराटे सर जो हमारे वरिष्ठ लिपिक है, जो रात दिन हमारे सेवाओं की हमारी जो है जो भी हम प्रलंबित प्रश्न है उसको मार्गी लगाने के लिए ये दोनों तन मन धन से जो है जुड़े हुए हैं। तो ईश्वर उनको।
सर्वप्रथम माननीय शिक्षणाधिकारी महोदय, माननीय सर्व गुरुवर्य, माझे शिक्षक अधिकारी कर्मचारी, आज आपल्या लाडक्या सरांचा वाढदिवस आहे. ते आले तेव्हापासून रोज काहीतरी एक नवीन अप्रतिम कल्पना असते त्यांच्या डोक्यामध्ये की आपल्याला शिक्षण विभागासाठी आणि शिक्षकांसाठी काय करायचं आहे.
म्हणजे मुलांसाठी तर आहेच, पण शिक्षकांसाठी त्या त्या ज्या भावना व्यक्त करतात दररोज, सर, मी, ह्या मॅडम, आम्ही रोज ऐकत असतो की आपण यांच्यासाठी असं करू, म्हणजे नवीन काहीतरी, म्हणजे अप्रतिम कल्पना आहेत. आणि शिक्षण अधिकारी या नात्यानं ते खूप विचार करतात आपल्या सर्व शिक्षकांचा. त्याच्यामध्ये त्यांना माध्यमशी काही घेणं देणं नाही, त्यांचा एकच विषय आहे, मग मी आणि माझे शिक्षक. आणि शिक्षण विभागामध्ये मग प्रमोशन झाले पाहिजे, निवड श्रेणी भेटली पाहिजे, वेतन श्रेणी भेटली पाहिजे. जुने काही लोक असतील त्यांच्यासाठी ते भांडतात. त्यांचं काम पाहून आम्ही तसंही भारावलेलं आहे आणि आता आम्हालाही थोडीफार कामाची सवय असल्यामुळे आम्हीही त्यांच्यामुळे आणि अनवर सरांमुळे, म्हणजे सर यायच्या पहिलेही अनवर सर जास्त वेळ देत होते, तर आम्हाला आणखीच फायदा झाला की चला बा, कामं निपटणं सुरू झाले. पण या सर्व बाबीवर आणखी काही मी म्हणजे बोलायसारखं खूप आहे, पण आज एवढंच. तरी सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आज के जो जन्मदिन के अवसर पर जो आज के हमारे सत्कार मूर्ति है, हमारे लाड़ के शिक्षण अधिकारी, ये अपने इस अवसर पर मनोगत व्यक्त करेंगे. मैं इसे उनसे अनुरोध करता हूँ, विनंती करता हूँ.
आज तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून माझ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी जमा झालात, ही माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. कारण कसं, प्रेम कोणाकडून विकत घेता येत नाही, विश्वास कोणाकडून विकत घेता येत नाही, आदर कोणाकडून विकत घेता येत नाही. तो आंतरिक भावना असते. तुमच्या मनात माझ्याविषयी ज्या चांगल्या भावना आहेत, माझ्याविषयी जे आदर आहे, प्रेम आहे आणि माझी तुम्ही हितचिंतक आहात म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. नाही तर शाळा सुटल्यानंतर कोण येते कोणासाठी? शाळा सुटल्यानंतर माझ्यासाठी आलात म्हणजे तुम्ही मला मनापासून लाईक करता, माझ्या मनापासून प्रेम करता, हे सिद्ध होते. आणि बघा, तुमच्या सहकार्याशिवाय, कारण तुम्ही माझे खरे सैनिक आहेत. शिक्षण विभागाची धुरा मी जरी सांभाळत असलो, खरे धुरकरी तुम्ही आहात. गाडी तुम्ही धाकलत आहात, मी अनंत गाड्यांना सांभाळत आहोत, पण त्या गाड्याची खरी कंडिशन कशी आहे, काय आहे, आपले जे मेन आपले खरे देव जे विद्यार्थी आहेत, म्हणजे पालक आहेत, ते विद्यार्थी आणि पालकांना घेऊन शाळेचा विकास कसा साधायचा आणि ते विद्यार्थ्यांना कसे चांगल्यात चांगल्या संधी मिळाल्या पाहिजे, त्यांचं व्यक्तिमत्व कसं विकसित झालं पाहिजे, यासाठी तुम्ही झटणारे खरे सैनिक आहात. आणि तुम्ही खूप मोठं ज्ञानदानाचं काम करत आहात. हे कधी कोणाच्या नशिबात नसते, कारण आपण बाकीच्या दप्तरी विभागात जातो, तिथं लेखी काम असते, पण इथं जिवंत लोकांचं भविष्य आपण घडवत असतो. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे दान पण आहे आणि काम पण आहे आणि कामाचा मोबदला पण आहे, आहे की नाही? म्हणजे हे तीन संगम मिळून आपण काम करत असतो. आणि आपण सर्वजण भाग्यवान की आपण शिक्षकी पेशातून काम करत आहोत आणि आपली एक इज्जत आहे समाजामध्ये, एक प्रतिष्ठा आहे, ते आपण प्रत्येकाने जपली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण काम केलं पाहिजे. व राहिला दुसरा प्रश्न, जे आर्थिक बाबी आहेत, मला स्टाफ खूपच चांगला मिळालेला आहे. खरंच शाळेत पण ज्या शाळेत गेलो तर माझे मित्र म्हणत, त्याचा स्टाफ चांगला आहे. स्टाफ किती चांगला असो, कोणी किती व्यक्तिमत्व चांगला असो, त्यांची साथ मिळवून घेणं आणि आपण ज्या खुर्चीत बसतो त्या खुर्चीला न्याय देणं त्या खुर्चीत बसणाऱ्या व्यक्तिमत्वावर आहे. मग ते शाळेचा मुख्याध्यापक असो किंवा वर्गात बसणारा किंवा वर्ग शिक्षक असो, ऑफिसमधला एखादा कलेक्टर असो किंवा मग महानगरपालिका आयुक्त असो, तुम्हाला जे काम भेटले ते इमानदारीने विहित वेळेत पूर्ण करणं हे आपलं आद्य कर्तव्य असलं पाहिजे. आणि एखादा गरजवंत आहे, नियमात बसणारं काम आहे, ते जर वेळेत झालं तर त्याच्याकडून जे आपल्याला विषयी भावना असतात, त्याच्या मनापासून जे आपल्याला आशीर्वाद मिळत असतो तो ईश्वराचा आशीर्वाद असतो. हे प्रत्येकाने जाणलं पाहिजे. मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही उपस्थित झालात, मनापासून तुम्हाला आभार व्यक्त करतो तुमच्या सर्वांचे. आणि पुढे भविष्यात आपण सोबतच राहूया, एक ताकदीनं काम करूया. कारण मी जर सकारात्मक घेऊन चालत आहे, माझ्यामध्ये ती शक्ती आहे, एनर्जी आहे, तुमच्यामध्ये पण ती शक्ती आणि एनर्जी मला तयार करायची आहे. आणि आपल्याला तंदुरुस्त होऊन एक नवं युवक कसा असतो, एक नवं चैतन्य घेऊन जसं काम करत असतो, तसं आपल्याला वय काही असो स्वतःला तरुण समजायचं आणि चांगलं काम करायचं. धन्यवाद.